जय सद्गुरू. नमस्कार. माझे नाव जिज्ञेश पंकज बागल, इयत्ता सातवी, वय बारा वर्ष. मी नाशिक शहरामधील वाघ गुरुजी बाल शिक्षण मंदिर या शाळेतला विद्यार्थी असून अनुराधाताईंनी राबवलेल्या अशा या श्लोकाच्या सुंदर अशा उपक्रमामध्ये मी सहभागी झालेलो आहे. माझा आवडता श्लोक क्रमांक हा क्रमांक दोन. चला तर मग मी या श्लोक सांगण्यास सुरुवात करीत आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मला या श्लोकाचा समजलेला अर्थ, हे सज्जना मना, तू भक्ती मार्गाने चाल, ईश्वर तुला आपोआप प्राप्त होईल. हे समाजामध्ये निंद्य कर्म आहेत ते सोडून तू जे चांगले कर्म आहेत त्यांच्या मार्गी जा. मी या श्लोकासाठी तुम्हाला एक उदाहरण सांगत आहे. एकदा एक वाल्मिक टोळी वाल्मिक कोळी एका जंगलामधून जात होते. तेव्हा त्या ते लोकांवर दरोडेखोर त्यांचे लूटमार करून पैसे कमवत होते व त्यांचं पोट भरत होते. तिथेच बसलेले एक ऋषीमुनी आपले नामस्मरण करीत त्यांच्याकडे लक्ष वेधून घेतलं. तेव्हाच त्यां त्यांच्या मनातला एक प्रश्न त्यांना वाल्ह्या कोळी यांना विचारायचा होता व ते त्यांच्याकडे गेले व त्यांना प्रश्न विचारला वाल्ह्या कोळींना ऋषीमुनींनी, का रे वाल्ह्या कोळी, तू एवढं पाप दरोडेखोरपणा करतो, त्याच्यामध्ये तुझ्या पत्नी मुलांचा सहभाग आहे का? तेव्हा तो म्हणतो, नाही, मला नाही माहिती. मग ते म्हणतात, चल बरं आपण दोघं जाऊन विचारू. तेव्हा ते दोघं त्यांना विचारायला जातात, त्यांच्या पत्नी व मुलांना. तेव्हा ते म्हणतात, अहो तुमच्या पापाची शिक्षा आम्हाला कशी? तेव्हा ते दोघं जंगलामध्ये परत येतात व ऋषीमुनी वाल्ह्या कोळीला एका झाडाच्या खाली नामस्मरण करायला बसवतात. तेव्हा वाल्ह्या कोळी ऋषीमुनी वाल्ह्या कोळींना सांगता, राम राम हे जप कर. पण वाल्ह्या कोळी मरा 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 हा जप करीत असतात. तेव्हाच पण रा वाल्ह्या कोळी हळूहळू करत त्यांना राम हा जप येऊनच जातो. नंतर नंतर ऋषीमुनी हे खूप खूप काळानंतर येतात व व तेव्हाच वाल्ह्या कोळी हा बदलून वाल्मिक ऋषी हा झालेला असतो. वाल्मिक ऋषींनी रामायण हे लिहिले. राम व सीता यांच्या मुलांना त्यांनी धनुर्विद्या शिकवली. तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल, वाल्ह्या कोळी हा वाल्मिक ऋषी कस काय बनला? तर त्यांनी ते त्याचे निंद्य कर्मे सोडून जे चांगले कर्म आहे ते हाती घेतले ते हाती घेतले. निंद्य कर्मे आहे ते सोडून त्यांनी जे चांगले कर्मे आहे ते हाती घेतले व तो त्याला राम राम जप न येता त्याने मरा मरा जप जप करत असताना त्याला निश्चय ठेवून त्याने राम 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 असा जप त्याला नक्कीच येऊ शकला. म्हणून मला या श्लोकाचा असा समजलेला अर्थ आहे. धन्यवाद.